घुग्घुस शहरात जी एकोणचाळीस रेल्वे गेट आणि अपूर्ण रेल्वे पुलाच्या बांधकामामुळे रेल्वे गेटवर मोठ्या प्रमाणात वाहतुकीची समस्या निर्माण होत आहे. त्यामुळे छोटे मोठे अपघात होत आहेत. या अपघातामध्ये अनेक नागरिकांना आपले प्राण गमवावे लागत आहे. शहरवासियांसाठी कोणत्याही सर्व्हिस रोडशिवाय रेल्वे पुलाचे बांधकाम सुरू करण्यात आले. त्यामुळे नागरिकांना अनेक समस्यांना तोंड द्यावे लागत आहे. माला मेश्राम आणि घुग्घुसच्या सर्व महिलांनी पुलाचे बांधकाम लवकर सुरू करण्याची मागणी केली. जर काम तात्काळ सुरू झाले नाही तर सोळा ऑगस्टला रेल्वे रोको आंदोलन करणार असा इशारा महिलांनी दिला आहे.
मी घुग्घुस रामनगर रहिवासी महिला प्रतिनिधित्व करत आहे. माला अरुण मेश्राम. आमच्या समस्या आहेत नवनिर्माणित राजीव रतन इथे जो पुलियाचं काम सुरू आहे त्याबाबत. गेल्या चार वर्षापासून हे काम सुरू आहे आणि पुढं जात नाही, त्याच्यामुळे इथे भरपूर काही अपघात होत आहेत, लोकांचे जीव चालले आहे. आणि आमच्या मागण्या आहेत त्याच्यात की पुलियाचं काम लवकरात लवकर चालू व्हावं आणि जे जड वाहनं चालले आहेत त्यांना दुसऱ्या मार्गाची व्यवस्था करावं आणि रेल्वे जे अनियंत्रित अशा वजनाने जड मागे पुढे जाते तिचं त्याच्याकडे आमच्या मॅनेजमेंटने डब्ल्यू सी एलने खास लक्ष देऊन तिला व्यवस्थितरित्या वजन करून इकडे जावं आणि तिथे ट्रॉफिक पोलीस चोवीस तास तैनात राहावं, ह्या आमच्या मागण्या आहेत. आणि आज पोलीस स्टेशन इथे वरिष्ठ अधिकारी आले होते रेल्वेचे, महारेल्वेचे आमचे ठाणेदार साहेब वगैरे, तर त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं आहे की पंधरा ऑगस्टपर्यंत हे काम चालू करणार आहेत. आ आमचा तीन ऑगस्ट रोजी चक्काजाम होता, रेल्वे रोको होता आमचं आंदोलन, आम्ही स्थगित तात्पुरतं आम्ही ते स्थगित केलेलं आहे पंधरा ऑगस्टपर्यंत. पंधरा ऑगस्टपर्यंत जर यांचं काम सुरू नाही झालं तर आम्ही सोळा ऑगस्टला रेल रोको आंदोलन करणार आणि बिना निवेदन देता, कारण आमचे निवेदन हर जागी झाल गेलेले आहेत, त्यांचे रिसीव्ह आमच्याकडे आलेले आहेत. सोळा ऑगस्टला आम्ही रेल रोको आवेदन बिना निवेदनने करणार.